तर आजचा विषय संगत गुण ते सोबत गुण. असेच काही फटकळ स्वभावाची, खोडकर मनोवृत्तीची, सतत स्वतःला शहाणं समजणारे असतात जवळची जरी, पण त्यांना आपण जवळचं मानत नाही, कारण त्यांचा तो विकृत भाव आणि तर ती त्यांची मनोविकृती चार चौघामध्ये बचकीने बोलण्याची आणि फटकळ स्वभाव. आपण शिस्तीतले आणि स्वतःचं अस्तित्व अबाधित कसं राहील याचा विचार सतत करणारी धोरणी माणसं. आणि अशा फटकळ माणसांना धोरणी माणसं आवडत नाहीत. पहा, शिष्ट आहे, शहाणा आहे, त्याला खूप येतो, खूप शिकलेला आहे, बरोबर. शिकल्याबरोबर शहाणपण सुद्धा आलेलं असतं आणि समजदारपणही आलेलं असतं, शिष्टाचारही कळत असतो. फटकळ माणसाला हे सगळे गुण अजिबात नसते. अशी माणसं मोठ्या समारंभात पुढं पुढं करण्याची त्यांची भूमिका, जी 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 जी, आणि हे तोंड देखलेपण आणि मोठेपण दाखवण्याची भूमिका असते. पण शिकलेला माणूस, स्वतःचा उद्योग असलेला माणूस, स्वतःचं धोरण असलेला माणूस, त्याला त्याच्या अस्तित्वाची त्याला मूल्यमापन असतं. त्यामुळं तो माणूस फुडतूस आणि चिल्लर चाल्लर माणसाच्या नादी नाही लागत. विशेष तसा आहे हो. एक असाच कौटुंबिक कार्यक्रम आमच्या घरात होता आणि खूप मस्त डिझाईन केलं होतं. अशा फटकळ माणसांची मोठी यादी काढली होती आणि त्यांना मी टाळलं. खूप सुंदर आहे बरं का, विचारशील आहे पाहायला. स्वार्थातही परमार्थ असतो आणि स्वार्थातही आपली बचत असते, हे खास आहे. ठरवून ठेवलं होतं की काही माणसांना आपल्या समारंभात बोलवायचं नाही, बोलवायचं नाही.
छानपैकी डिझाईन केला होता ना तो प्रोग्राम. कारण आपला कार्यक्रम, आपल्या घराचा कार्यक्रम छान करावा ही कोणत्याही बापाला स्वतःची मानसिकता जपण्यासाठी स्वतःची मानसिकता जपण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. खोडील खोडकर माणसं टाळणं अत्यंत लाभदायक आहे. अतिरेकी असतात ते आणि अशा माणसांना टाळून बाजूला करून चांगलं चांगलं निवडून, आता स्त्रियांकडून एक गुण घेण्यासारखा पहा, निसून टिपून चांगली चांगली काड्या कुड्या जरा खराब खराब असतात त्या मेथीच्या भाजीतल्या त्या बाजूला काढल्या जातात आणि चांगली पानं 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 देठ देठ बाजूला पानं बाजूला आणि चांगलं धुवून त्याची भाजी बनल्या जाते. कारण काळजीपूर्वक असते, चांगलं करायचं, चांगला स्वयंपाक करायचा, रसपूर्ण करायचा, चवदार करायचा, नेटका करायचा आणि रुचकर करायचा, मर्यादित माणसासाठी चांगलं. हा धोरणाचा भाग आहे पहा. कारण प्रपंच आहे हो, आपण प्रपंच करावा नेटका, नसावा फाटका. फटकळ माणसं हे फाटके असतात, त्यांची बुद्धी तशीच कमकुवत असते, निंदनीय असते. कारण आपल्याकडे येणारी माणसं गणमान्य असतात, नवे असतात आणि त्यांच्याशी आपलं आयुष्यभर मधुर संबंध प्रस्थापित करायचे असतात. आयुष्यामध्ये लग्न समारंभ एकदाच असतात, पण ते जर चांगले डिझाईन केले ना, चांगले डिझाईन केले, नको ते पूर्ण टाळले तर आपले चांगले चांगले माणसं एकदम चांगला कार्यक्रम होतो आणि मोजक्यामध्ये आपला खिसा आणि घसा त्रासदायक नाही होता कामा. खिसा, कारण आपल्याला अपार कष्ट करावं लागते, जुळवावं लागतं, प्रपंच आणि परमार्थ साध्य करायचा असतो, आपलं शरीर, आपलं मन, आपलं आरोग्य आणि त्यातून आपली जीवनाची जगण्याची सहजता आणि आपला टवटवीत आनंद हा जपला पाहिजे, हे त्यामागचं मुख्य कारण आहे पहा. आणि सुंदर असा कार्यक्रम झाला, आपला खिसाही मर्यादित लोक बोलवल्यामुळं वाचला. काटकसर ही असते पहा प्रपंचात. काटकसर हा एक जो भाग आहे ना तो सुखकारक आहे, प्रसन्न आहे आणि तो गरजेचाही आहे तितकाच. ऋण काढून सण कधी करायचं नाही आणि मोठेपणा दाखवून आपला आपली फजिती करण्यात अजिबात कामाची नाही. कशाला मोठेपणा आहे ना लक्षात.
तर आपल्याला उर्वरित काळ आनंददायक घालवायचा आहे. त्यामुळं मूर्ख माणसं, फटकळ माणसं, तापट माणसं शंभर टक्के टाळणं, आपलं ग्राउंड, मनाचं ग्राउंड इतकं सुंदर सुबक ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. पायाला टोचतानारा काटा सुद्धा तो बाजूला काढायचा, खिळा, खडा आणि खोडकर माणसांचा स्वभाव बाजूला नको. सुख आपलंच आहे, समाधान आपलंच आहे. तर पुन्हा काय झालं, कार्यक्रम चांगला छान यशस्वी पार पडला. आणि त्यानंतर दोन वर्ष तर ते माणसं दिसले की कपाळाला आठ्या, रुसवा फुगवा, त्याला माणुसकी नाही, एकलकोंड आहे, हे सगळे शब्द आपण ऐकत होतो, मजेत राहत होतो. कारण खिसा आणि घसा फ्रेश, प्रसन्नता अत्यंत आवश्यक आहे. आपण सुज्ञ आहोत, तज्ञ आहोत, मानसशास्त्र कळतं, तर्कशास्त्र कळतं आणि अर्थशास्त्राचे सगळे नियम कळतात. म्हणून म्हणत असतो, खिसा आणि घसा जपला ना, काही मोठेपणाची गरज नाही. कमवायला अक्कल लागते, खर्चायला काही लागत नाही. वाऱ्यावरची वरात असते ती, काही नाही. आणि बचत करत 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 आपलं पुढं आपलं आरोग्याची समस्या असतात, आपल्याला सुखात जगायचं असतं, आनंद जीवन अत्यंत आवश्यक असतं. आणि हे तर महत्वाचं आहे. बाकी काय करायचं? भरपूर तुमची गर्दी आणि तुम्ही दुःखी नंतर. असा इतिहास काही लोकांचा पाहिला, शेवटचा क्षण असतंय त्याच्या त्याच्या नशिबाचं, त्यांना दुःख असतं. पण ते म्हणते ना, न्यून ते पुरते अधिक ते नासते. कारण संतांचे वचन, संतांचे अभंग यांचं निरूपण आपण खूप अभ्यासतो आणि सतत सातत्य संतांच्या विचाराशी आपण निगडीत जीवन जगतो. त्यामुळे आपण सुखाचा शोध संताकडून शिकतो. आलं लक्षात? फटकळ माणसं आणि तापट माणसं आणि त्यांच्या संगतीनं आपलं व्यक्तिगत जीवन, वैयक्तिक आयुष्य सुख लागत नाही. आणि धोरण महत्वाचे पहा, धोरण आपण केलं ना, त्यानुसार आपण फॉलोअप घेतले. आता समजा आपल्याला ग्राहक येतं, आपल्याला पैसे कमवून देतं, बरोबर, त्यावर आपलं घर चालतं, प्रपंच चालतो, आपल्याला सुख लाभतं, आपण काहीतरी सत्कर्म आणि सत्कार्यात आपण जुळलेले आहोत. पण मूर्ख लोकांच्या संगतीत जर गेलो तर आपली दुकानदारी डुबती, आपलं शारीरिक, मानसिक, आर्थिक नुकसान होतं. हे तिहेरी हल्ल्या अजिबात परवडत नाही. भले एकल कोंडे जरी असलं, आपण बसलो ना खुर्चीवर, तपश्चर्या आहे, फेल जात नाही. बारा घंटे बसलं ना चांगलं व्यवस्थित होतं. आणि एकलकोंडा हा स्वभाव हा चुकीचा नाही बरं का, तो यशस्वी जीवनासाठी अत्यंत आवश्यक आहे. म्हणून मी हसून म्हणतो तुम्हाला, तुम्हाला थोडंसं जरा गमतीदार वाटणार, पण आहे ते आहे, अनुभवाचे बोल आहेत पहा. न्यूनते पुरते अधिकते नासते, थोडक्यात गोड. आणि आपलं समाधान, सुख आणि आपल्याला मिळणारा आराम हे प्रत्येकाला आवश्यक आहे. कारण टवटवीतपणा जर नसलं तर लवकर आजारी पडतो पहा. मग आपल्याला नाही आजारी पडा वाटत, लगेच फ्रेश राहायचं, आनंदी राहायचं. धन्यवाद. पुन्हा भेटू दुसऱ्या कंटेंटमध्ये.